नमस्कार, तुम्ही पाहू शकता हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. हा जी आर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला जी आर आहे. हा प्रति माननीय आयुक्त साहेब आणि माननीय सी ओ साहेब सर्व जिल्हा परिषद यांना आलेले हे परिपत्रक आहे. माननीय उच्च न्यायालयात कला कार्यानुभव शारीरिक शिक्षणाचे शिक्षक लोक न्यायालयात गेले होते. न्यायालयात न्यायालयात त्यांच्या बाजूनं निकाल लागलेला आहे. मी काही ठळक मुद्द्यांचं या ठिकाणी स्पष्टीकरण देतो. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ आर टी ॲक्ट दोन हजार नऊमधील इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गातील ज्या उच्च प्राथमिक शाळांची विद्यार्थी संख्या पटसंख्या शंभरपेक्षा जास्त आहे, म्हणजे विद्यार्थी संख्या सहावी ते आठवी पटसंख्या शंभरपेक्षा जास्त आहे, अशा शाळांमध्ये अंशकालीन निदेशक म्हणजे पार्ट टाईम इन्स्ट्रक्टर्स कला शिक्षण, शारीरिक शिक्षण व कार्यानुभव या विषयाकरता नेमण्याची तरतूद आहे. यामध्ये याचिकाकर्त्यांनी याचिका टाकली होती, त्यात त्याचं या ठिकाणी स्पष्टीकरण आहे. मी खालील खालील परिच्छेद या ठिकाणी मी वाचन करतो. माननीय उच्च न्यायालयाने सदर आदेशान्वये संबंधित याचिकाकर्त्या अंशकालीन निर्देशकांना ते शाळेत कार्यरत होते त्या शाळेची पटसंख्या शंभरच्या वर आहे याची खात्री करून त्यांना हजर करून घ्यावे आणि पुढील आदेशापर्यंत एप्रिल दोन हजार चोवीसपासून रुपये सात हजार मान प्रमाणे मानधन अदा करावे असे आदेश दिलेले आहेत. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने सदर प्रकरणी याचिकाकर्त्या अंशकालीन निदेशकांना हजर करून घेण्याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. संबंधित याचिकाकर्ता अंशकालीन निदेशकांना तात्काळ ते यापूर्वी ते ज्या शाळेत कार्यरत होते त्या शाळेची पटसंख्या शंभरपेक्षा जास्त असेल याची खात्री करून हजर करून घेण्यात यावी. जर संबंधित शाळेची पटसंख्या शंभरपेक्षा कमी असल्यास अशा अंशकालीन निदेशकांना शंभरपेक्षा जास्त पटसं पटसंख्या असलेल्या नजीकच्या शाळेत हजर करून घेण्यात यावे. सी ओ साहेबांना सांगितलेलं आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या याचिकाकर्त्या अंशकालीन निदेशकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून म्हणजे या वर्षापासून एप्रिल दोन हजार चोवीसपासून दरमहा सात हजार रुपये प्रमाणे मानधन अदा करण्यासाठी तात्काळ निधी संबंधित जिल्ह्यांना वितरित करण्यात यावा.
अंशकालीन निदेशकाच्या नियुक्तीसाठी कायम स कायम संवर्ग परमनंट कॅड कॅडरे निर्माण करण्याबाबतचे सुधारित धोरण शासनाकडून निश्चित करण्यात येत आहे. याबाबतचे आदेश स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. तथापि या अंशकालीन निदेशकांना सेवेत कायम करण्याचा व नियमित सेवेचा कोणताही लाभ अनुज्ञेय असणार नाही. उपरोक्तप्रमाणे कार्यवाही करण्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी व शाळा व्यवस्थापन समितींना तत्काळ या कार्यालयाच्या स्तरावरून कळवण्यात यावे असे शासनाचे निर्देश आहेत. उपरोक्त मुद्दा क्रमांक एक अन्वये न्यायालयीन प्रकरणातील अंशकालीन निदेशकांना यापूर्वी ते ज्या शाळेत कार्यरत होते त्या शाळेची पटसंख्या शंभरपेक्षा जास्त आहे किंवा नाही याबाबतची खात्री संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी करावी. जर न्यायालयीन प्रकरणातील अंशकालीन निदेशक यापूर्वी कार्य केलेल्या शाळेची पटसंख्या कमी झालेली असल्यास सदर निदेशकास इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गाची शंभरपेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या नजीकच्या शाळेत हजर करून घेण्याबाबतची कार्यवाही आपल्या स्तरावरून करण्यात यावी. जर त्या संबंधित शिक्षक त्या निदेशक शिक्षक त्या शाळेत हजर होते अगोदर आणि तिथली जर पटसंख्या कमी झाली असेल तर नजीकच्या शाळेमध्ये जर शंभरपेक्षा जास्त पटसंख्या असेल तर तिथं त्यांना नेमणूक करून देण्यात यावी. मुद्दा क्रमांक तीनच्या अनुषंगाने याचिकाकर्त्या अंशकालीन निदेशकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून दरमहा सात हजार रुपयेप्रमाणे मानधन अदा करण्यासाठी तात्काळ निधी संबंधित जिल्ह्यांना वितरित करण्याबाबतचा शासनाचे निर्देश आहेत. सदरचा निधी राज्य शासनाकडून उपलब्ध करून देण्याबाबत या कार्यालयाकडून विनंती करण्यात आलेली आहे. तूर्तास न्यायालयीन प्रकरणातील अंशकालीन निदेशकांना शंभरपेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या उच्च प्राथमिक शाळांवर रुजू करून घेण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. शासनाचे संदर्भीय पत्रामधील नमुदा नमूद मुद्दा क्रमांक चार अन्वये शाळा स्तरावरून सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे येत्या या वर्षामध्ये अंशकालीन निदेशकांना नियुक्ती देताना त्यांना सेवेत कायम करण्याचा म्हणजे परमनन्सली या व नियमित सेवेचा कोणताही लाभ अनुज्ञेय असणार नाही याची दक्षता घेऊन शासनाच्या निर्देशानुसार शाळा व्यवस्थापन समिती स्तरावरून उपरोक्त नियुक्तीबाबतची कार्यवाही करण्यात यावी. सदर पदाच्या नियुक्तीमध्ये कोणत्याही प्रकारची अनियमितता होणार नाही, तसेच कोणत्याही प्रकारच्या तक्रारी येणार नाहीत याबाबतची दक्षता आपल्या स्तरावरून घेण्यात यावी. आणि या ठिकाणी माननीय प्रदीप कुमार डांगे साहेब यांची या ठिकाणी सिग्नेचर आहे. म्हणजे आपल्या जिल्हा परिषद जिल्हा परिषद शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना देखील याची माहिती असणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.